शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा, मला तर वाटतं आपण अगोदर भेटलेलं आहे ना?
100%.
नाव काय तुझं?
माझं नाव मंदार चव्हाण, उरण मुलेखंड तेलीपाडा.
ओके. आज संग्राम जेवण आलायस?
संग्राम.
मग कसं काय नियोजन आज झालं नाही बोलतोय, घरी चाललेत?
हो, आता घरी चाललं तर काय शर्यत पण जमत नाही, तर तिथं फेरा टाकून पण देत नाही, तर काय आता घरीच जायला लागेल तर एक 26 जानेवारीला.
मग 26 जानेवारीला कसं काय नियोजन असणार आहे?
चालू आहे नियोजन, टाईटच आहे. जसा पायरा असं तिथं पलू मौला किंवा देसाईला.
पैरा वगैरे झालेला आहे का नाही?
पायरा झालेला आहे.
झालेला आहे का? कसा आहे पैरा?
आहे, चांगलाच आहे.
चांगला आहे का? मला तर वाटतं मी तुझं म्हणजे असं खूप साऱ्या नंदीवर प्रेम आहे, खास करून कुठल्या नंदीचा आवड आहे तुला?
<laughs> खास करून बघायला गेलं तर मथुर, महबूब. A1 जोडी.
A1 जोडी. आता मागे मी बघितलेलं की तुझ्या छातीवरती मथुर कोरलेला होता.
हो, 100%.
मग महबूबचं कसं काय नियोजन तुझ्या मनामध्ये?
नियोजन काय, महबूब पण आपल्या मनातच आहे. दोन्ही बैल आपले घरचे आहेत. दोन्ही मालक पण आपले म्हणजे मोठे भावासारखे आहेत. आपल्याला प्रत्येक गोष्टी सपोर्ट असतो. काना दादा असो, राहुल दादा असो, शुभम गौरे असो, प्रत्येक गोष्टी आपल्याला 100% सपोर्ट असतंय.
म्हणजे तुझ्या सोबतच असतात का?
सोबतच असतात.
कधी म्हणजे चान्स भेटली तर आपला संग्राम आणि मथुर वगैरे नियोजन वगैरे?
नक्की चालू. फेरा तर शर्यत तर नाही, फेरा तरी काढू 100%.
ओके, म्हणजे मथुरमध्ये लवकर काय बोलणं वगैरे झालेलं आहे का तुझं?
बोलणं तर झालेलं नाही, पण बघू, बोलून बघू दादाना. आणि आपल्याला काय बैल देतील ना 100%.
ओके, बघ आपला पण बैल पब्लिकला बोलतं आणि त्यांची पण बरीचशी बैल पब्लिकला बोलतात.
आपलं का असं नाही, आपण चारी गांधी बोलतो. आतून पण बोलतो.
चारी गांधी बोलते का?
बैल मुंबईला पळतो, घाटावर पळतो, मावलामध्ये सेकंदाला पण पळतो. सेकंदाला पण त्यांनी बरीच बक्षिसं घेतलेली आहेत.
भाऊ, बघ आज ना स्वतःच्या प्रियकराचं लोक हातावर नाव गोंधून घेत नाही, तुम्ही मथुरचा गोंधून घेतलंय.
100% तेवढा बैलावर जीव आहे.
हा, काय सांगशील मथुर बद्दल?
मथुर बद्दल काय, जे जेव्हा जेव्हा लोकांनी त्याला नावं ठेवली तेव्हा तेव्हा मथुरनी त्यांना उत्तर दिलंय पालाच्या जोरावर.
100%. आता पण कुठेतरी नावं ठेवण्यात आली होती, पण 100% मथुरने करून दाखवलं.
हा, 100% पुसेगावला ना गुलाल घेऊन दाखवला. लोकांनी बोललेलं का बैल संपला, पण नाही, करून दाखवलं बैलाने.
नाही. नक्कीच. आज तुझं एवढं सगळं प्रेम आहे, आपला पण बैल आहे पण मथुरवरती पण जीव आहे. येणाऱ्या काळामध्ये 100%च तुला मथुरमध्ये नाही तर एखाद्या कोणत्या तरी नंदीमध्ये 100% राहुल दादा देण्याचा प्रयत्न करते.
100%.
काय बोलशील, आज पण नवीन नवीन पैऱ्यामध्ये पलतायत म्हणजे आणि चांगले चांगले नंदीना बैल पण देत आहेत. येणाऱ्या काळामध्ये तुझा पण बैल पलताना बघायला भेटेल राहुल दादाच्या बैला, कसं वाटेल तुला?
100% राहुल दादा बोलायला गेलं तर लाख माणूस आहे. कोणाला कधी नाराज करत नाही, कधी कुठल्या कुठल्या गोष्टी कोणाला नाही बोलत नाही.
नक्कीच भाई, शुभेच्छा असतील तुला. धन्यवाद.
धन्यवाद.
सर नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव परेश म्हात्रे.
कुठून आलेत आपण?
उरण मुलेखंड तेलीपाडा.
दादा, कुठला बैल आणला आज?
तर आपण बैल सध्या संग्राम आणला आहे, आपण करार केला बैलाचा.
असा. संग्रामबद्दल सांगा ना थोडं.
संग्राम बोलल्यानंतर बिंदोडचा बादशाहच आहे. गेल्या वर्षी लायसी एंडिंगला चांगल्या चांगल्या गाड्या मारल्यात त्यांनी.
हां.
आणि आता यंदाची पहिलीच पहिलीच शर्यत आहे, शर्यत जमली नाही बाहेर.
काय आजचं नियोजन कसं काय होतं?
नियोजन टाईटच होता, कारण का तो कुंडेवालचा अमन ऑस्करचाच बैल होता लक्षा आणि आपला संग्राम, गाडीच जमली नाही.
हम्म. तर संग्रामचं मुंबई बिंजोडलाच धाक आहे की घाटावर पण पलतं?
बैल दोन्हीकडे पण पळते. आताच घाटातून पळून आलाय आणि आपल्याकडे उतरला डायरेक्ट बैल.
घाटावर काम काय कारकीर्द आहे आपल्या बैलाचे?
घाटावर पण चांगला पळाला बैल.
ओके. आणि मुंबई बिंजोडचं काय सांगाल?
मुंबईपर्यंत आता पहिलाच मैदान आहे. गेल्या वर्षी लास्ट एंडिंगला कमीत कमी चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या, सर्व टॉपच्या गाड्या मारल्या.
सगळ्या मोठ्या मोठ्या.
कडाव केसरीला बाईक पण घेतली त्यांनी.
बरोबर. एक मोठी शर्यत होती आणि त्या दिवशी 100% एक चांगला स्पीड लावला आणि बाईक देखील मिळवून दिली. काय सांगता, आज मैदानामध्ये आलाय, बिंजोडला नाव पण होतं पण कोण जोड नाही होतं आज.
गाडी जमलीच पण नाही आणि या पण नाव पण नाही फिरला.
पोरांबद्दल काय सांगाल, कारण का एवढी सगळी मंडळी तुमच्या सोबत असतं.
पोरं का अजून पोरं बाकी आहेत आमची, तरी पण 10-15 पोरं आलीच नाही कामाच्या निमित्त.
दादा, आपला संग्राम कुठल्या साईडनं पलतो?
संग्राम दोन्ही साईडला पब्लिकवर बोलतो, उजव्या साईडतून आणि डाव्या साईडतून.
ओके.
मंदार बोलू.
दादा, संग्रामचं सांगायचं झालं तर कसं काय तुमच्या दावणीला आला?
संग्राम बोलल्यानंतर आपला तो एक प्रणित मुंबईकर आहे वेशवीचा, त्याच्या नियोजनातून आपल्याकडे आला बैल आणि आपण करार केला त्या बैलाचा.
हा. ओके, करारावरती आहे का तुमच्याकडे?
हा, करारावरती आला. मंदार बोल.
दादा, करारावरती घेतल्याच्या नंतर बघा आता तुमचे म्हणजे एकच बैल आहे का आणखी पण आहेत?
आपल्या घरी अजून एक बैल आहे, सर्जा म्हणून आहे आपल्या दावणीला, त्याला आज आणला नाही आपण.
मग ओके. मग पहिल्याच वगैरे कसं काय करता तुम्ही? घरची गाडी पळवता की?
घरची पण करतो आणि पाय बोलल्यानंतर झाला, कारण का संग्राम बोलल्यानंतर बिनजोडचा बादशाह आहे, त्याच्यामुळं पैरा सांगायची गरज नाही, आपोआप पैरे येतात बैलाला.
दादा, आपला संग्राम कोणकोणत्या म्हणजे मोठ्या मोठ्या प्रमुख पायऱ्यामध्ये पळालेला आहे?
गेल्या वर्षी जिगर सोबत पण पळाला, चांगल्या चांगल्या बैलांसोबत पळाला.
हा.
कमीत कमी गेल्या वर्षी 40-45 शर्यती झाल्या बिनजोडच्या.
ओके. 40-45 झाल्या.
हो,
आणि त्याच्यामधनं किती विजयी झाल्या?
तरी पण 35 झाले असतील विजयी.
वा, म्हणजे खूप जास्त शर्यती म्हणजे विजय करताय. तर त्याचं म्हणजे असं बघता एकदम शांत वाटतंय सध्या तरी, पण पल्लाचं वगैरे कसं आहे त्याचं?
बैल घरी शांत असतो, पण अड्ड्यात आलो का बैल ना आटपत.
हम्म.
म्हणजे मंदार.